Headlines प्रायोजक. राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता: शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मविभूषण डॉक्टर बाळासाहेब विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितजी शहा यांच्या हस्ते होणार अनावरण. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राहता परिसरात पुन्हा एकदा पावसाची जोरदार हजेरी. काही वेळातच रस्त्यावर पाणीच पाणी. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर राहता शहरात नव्याने सुरू झालं शोभाश्री बाल रुग्णालय जनरल हॉस्पिटलचं उद्घाटन सौभाग्यवती धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते उत्साहात. दसऱ्याच्या निमित्तानं राहता शहरातील जुन्या गडीवर 51 फुटी रावणाचं भव्य दहन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न. साथीचे रोग रोखण्यासाठी राहता नगर परिषद ॲक्शन मोडवर. अतिवृष्टीग्रस्त भागात नगर परिषदेकडून संपूर्ण परिसरात प्रतिबंधात्मक जंतुनाशक फवारणी.